नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिनाच्या अनुषंगानं पोलीस दलातर्फे शहरात विशेष बैठकीचं आयोजन. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विश्व आदिवासी दिनाच्या अनुषंगानं जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी तसेच विविध मंडळांकडून घेण्यात येणारे मिरवणूक कार्यक्रम शांततेत पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे आज अटल बिहारी वाजपेयी सभागृह, नंदुरबार इथं विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार श्री संजय महाजन यांनी शहर तसेच उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील विविध मंडळांचे तसेच संघटनांचे पदाधिकारी व सदस्य यांना मार्गदर्शनपर सूचना केल्या असून त्यामध्ये नऊ ऑगस्ट रोजी निघणाऱ्या मिरवणूक तसेच विविध कार्यक्रमात सहभागी मंडळांनी मिरवणूक मार्ग तसेच कार्यक्रमांचे वेळेत ऐनवेळी कोणत्याही प्रकारचा बदल करू नये. मिरवणुकीत आपले स्वयंसेवक नेमावेत. मिरवणूक कार्यक्रमात मद्य पिऊन कोणी येणार नाही याची खबरदारी घ्यावी. त्याचप्रमाणे मिरवणूक कार्यक्रमादरम्यान इतर समाजाच्या भावना दुखावतील असे आक्षेपार्ह बॅनर, प्रतिमा, झेंडे, घोषणाबाजी, भाषण इत्यादी करणार नाही. याबाबतची काळजी संबंधित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यावी. त्याप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेल्या डेसिबलपेक्षा जास्त आवाज करून ध्वनी प्रदूषण होणार नाही याची देखील खबरदारी घेणं आवश्यक असून मिरवणुकीत कोणीही प्राणघातक शस्त्रे सोबत आणणार नाही याबाबतची दक्षता संबंधित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यावी. याबाबत श्री संजय महाजन यांनी सूचना केल्या. सदर बैठकीत उपस्थित मंडळांचे पदाधिकारी व सदस्य यांनी आपलं मनोगत व्यक्त करून सर्व मिरवणुका व कार्यक्रम शांततेत पार पडतील अशी यावेळी ग्वाही दिली आहे. सदर बैठकीला श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार शहर, श्री राहुल वाघ, मुख्याधिकारी नगरपालिका नंदुरबार, श्री हेमंत कुमार पाटील, पोलीस निरीक्षक शहर पोलीस ठाणे, श्री किरण कुमार खेडकर, पोलीस निरीक्षक उपनगर पोलीस ठाणे, श्री राजेश वळवी, अध्यक्ष महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशन तसेच विविध मंडळांचे नव्वद ते शंभर पदाधिकारी व सदस्य असे उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.